नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 453. या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या 12 प्रश्नांना मी उत्तरं देणार आहे. एक दोन प्रश्नकर्त्यांनी मला काही कागदपत्र पाठवली आहेत, तर ते कागदपत्र पाहिल्यावरच मला काहीतरी त्याच्याविषयी भाष्य करता येईल. त्यातपूर्वी अधिकही मी पुन्हा एकदा खुलासा करतो की माझ्याशी संपर्क करण्याकरता आपण यशदा येथे सोमवारी मी दर ठिकाणी सकाळी 10:30पासून उपलब्ध असतो. तर सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यानमध्ये सोमवारी मला फोन करावा. तिथला फोन क्रमांक आहे 020 25608198. पुन्हा एकदा सांगतो, 020 25608198. तसेच माझ्या मुलाखत मला वेळ ठरवून घेण्याकरता मला आपल्याला भेटायचं असेल, मी गेल्या वेळी आपल्याला सांगितलं की आपल्याकडे असलेली कागदपत्रं पाहिली आणि तुमच्याशी चर्चा केल्यानंतर मला योग्य ते मार्गदर्शन करणं अधिक सुकर होतं. त्याकरता माझी आपल्याला भेट घ्यावी लागेल आणि याकरता आपण निश्चितच माझी अपॉइंटमेंट घेण्याकरता वर्षा सावरखंडे यांच्याशी आपण संपर्क करावा. तिथला नंबर आहे 020 25608163. पुन्हा सांगतो, वर्षा सावरखंडे यांचा नंबर आहे 020 25608163. ह्या कार्यालयीन वेळेत उपलब्ध असतील. चला, प्रश्नांची उत्तर सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओ क्रमांक 452 मध्ये मी एका प्रश्नाला उत्तर दिलं होतं. ते मत्तावत व दायित्व म्हणजे प्रॉपर्टी रिटर्न जे भरायचं संबंध होतो त्यासंबंधी मला मयूर माळी या प्रश्नकर्त्यांनी प्रश्न विचारला होता आणि त्यांना त्यातला जो फॉर्म होता तोही पाहायचा, म्हणजे प्रॉपर्टी रिटर्नचा फॉर्म जो शासनाने प्रिस्क्राईब केला आहे तो पाठवायचा. तो फॉर्म मी मग म्हटलं होतं की त्या व्हिडिओसोबत जोडलेला आहे, पण त्यावेळेस जोडला नव्हता. आता मी त्या व्हिडिओसोबतच जोडलेला आहे. त्यामुळे मत्ता व दायित्व याचा जर फॉर्म घ्यायचा असेल तर व्हिडिओ क्रमांक 452 जा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. चला, पुढच्या आता प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. हा पहिला प्रश्न हे वैद्यकीय विभागासंदर्भात आयुक्त कार्यालयात काम करतात. आता आयुक्तांकडे पुष्कळ हॉस्पिटल्स आहेत वगैरे, खूप कर्मचारी असतात. आता यातले काही कर्मचारी दुसऱ्या विभागामधल्या परीक्षा देतात. म्हणजे एखाद्या ठिकाणी शासकीय कर्मचारी वैद्यकीय विभागात लागतो, त्याला उद्या महसूल विभागाची परीक्षा द्यायची असते, पोलिसांतली काही परीक्षा द्यायची असते. आणि मग अशा बाबतीमध्ये तो जो परीक्षा देतात त्या परीक्षेचा जो अर्ज असतो तो परीक्षेच्या अर्जाकरता परवानगीसाठी या आयुक्त कार्यालयाकडे मागितले जाते. याचं कारण काय? आता याच्यामध्ये काय त्यांचं प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यासंबंधी काही कुठे काही नियमामध्ये किंवा काही अशी तरतूद आहे किंवा काय, असा यांचा प्रश्न आहे. तर मी आपल्याला सांगेन की कर्मचारी जो एखादा शासकीय सेवेत लागतो तेव्हा शासकीय सेवेमध्ये तो लागताना त्याला कुठलीही जर परीक्षा, म्हणजे उदाहरणार्थ परीक्षा कशासाठी दिली जाते? दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या पदावर नियुक्ती होण्याकरता. आणि त्या ठिकाणी जेव्हा त्या पदाची जी जेव्हा जाहिरात दिली जाते त्या जाहिरातीमध्ये असं स्पष्ट म्हटलं असेल की जे शासकीय कर्मचारी विभागात काम करतात त्या विभागाचं नो ऑब्जेक्शन किंवा त्या विभागामार्फत तो परीक्षेचा अर्ज पाठवला पाहिजे. आणि मग साहजिकच जेव्हा दुसऱ्या विभागाची जेव्हा परीक्षा देतात, जसं मगाशी मी आपल्याला उदाहरण दिलं, वैद्यकीय विभागात काम करणारा मनुष्य उद्या तहसीलदारच्या परीक्षेसाठी त्याला परीक्षा द्यायची असेल तर तो जो अर्ज पाठवायचा असतो तो वैद्यकीय विभागामार्फतच पाठवायला पाहिजे किंवा त्यांची NOC घेतली पाहिजे, कारण असं बंधनच जाहिरातीमध्ये घातलेलं आहे. आणि असं एक ज्या वेळेस विभागामार्फत अर्ज केला जातो मग साहजिकच पुढची जी जी सेवा वगैरे आहे ती देखील त्याला कर्मचाऱ्याला विचारत घेतली जाते. आता या त्याचबरोबर एखादे कर्मचारी जो असतो तो उदाहरणार्थ एखादा वैद्यकीय विभागात कर्मचारी आहे, वॉर्ड बॉय म्हणून काम करतो आहे आणि त्याला ITI मध्ये काहीतरी परीक्षा द्यायची आहे आणि तिथलं काहीतरी ट्रेनिंग वगैरे करायचं आहे. आता कर्मचारी वर्तणूक नियमाप्रमाणे एखादा कर्मचारी काम करत असला की त्याला दुसरी नोकरी करता येत नाही. आता कदाचित त्या ITIचं ट्रेनिंग घेण्याकरता त्या कर्मचाऱ्याला कदाचित प्रत्यक्ष हजेरी द्यावी लागत असेल आणि मग अशा वेळी तो जर कार्यालयीन वेळ म्हणजे त्याचा जर सद्यस्थितीच्या नोकरीवर परिणाम होणार असेल तर ते साहजिकच योग्य नाही आणि म्हणून तो साहजिकच कर्मचारी असतो, त्याला परवानगी घेणं अत्यंत आवश्यक असतं. आणि परवानगी कोणाची घ्यायची असते? नियुक्ती अधिकाऱ्याची. आता कदाचित आपण ज्या कार्यालयात काम करता ते आयुक्त हे जर नियुक्ती अधिकारी जर असतील तर साहजिकच अशा आयुक्त कार्यालयाकडूनच NOC घेणं आवश्यक असतं. आता यासंबंधी नेमकं शासनाचं काही परिपत्रक आहे का? ते परिपत्रक आत्ता तरी माझ्याकडे कुठे उपलब्ध नाही. आपण या संदर्भात जरूर तर सामान्य प्रशासन विभागाकडे चौकशी करावी. चला, प्रश्न क्रमांक 2. हे सहाय्यक आयुक्त म्हणून रिटायर झालेले आहेत आणि यांच्यावर शिक्षेचा आदेश 10 फेब्रुवारी 2005ला निर्गमित केलेला आहे आणि 2025ला, आणि हा निर्गमित करताना MPSCचं कन्सल्टेशन देखील केलेलं आहे असं यांनी प्रश्नकर्त्यांनी म्हटलं आहे. आता यांचं म्हणणं आहे की आणि यांना राज्यपालांकडे अपील करण्याची मुदत दिलेली आहे. आता यांचं म्हणणं आहे की पेनल्टीचा जो आदेश काढलेला आहे तो त्यांना राज्यपालांकडे चॅलेंज करायचा आहे. आता त्या करण्याकरता त्यांनी काही कागदपत्रांची मागणी केलेली आहे, ठीक आहे, पण अपील मात्र त्यांनी वेळेवर करणं काय. आता यांचं म्हणणं आहे की अपीला डिसाईड होईपर्यंत शिक्षेच्या आदेशाची अंमलबजावणी होऊ नये. ही अशा तऱ्हेची विनंती आपल्याला जर करायची असेल तर ती अपीलीय अधिकाऱ्यांकडे म्हणजेच राज्यपालांकडे करावी लागेल.
त्यांनी जर आदेश दिला की या आदेशाची अंमलबजावणी करू नका, तर तसा अपीलाची आपल्या शिक्षेच्या आदेशाची अंमलबजावणी केली जाणार नाही. अन्यथा शिक्षेच्या आदेशाची अंमलबजावणी केली जाईल आणि तशी अंमलबजावणी करणं एक प्रकारे विभागाचं कर्तव्यच आहे. आपण म्हटलं की त्याच्यामध्ये मॅटमध्ये अर्ज केलेला आहे. आता मॅटमध्ये तुम्ही अर्ज केला होता, तो कशासाठी केला होता, त्याचं काय झालं, याच्यामध्ये मात्र काही त्याच्यामधला उल्लेख नाही. आणि त्यामुळे आपण मी म्हटलं त्याप्रमाणे आपण वेळेमध्ये अपील करा. आता आपलं म्हणणं आहे की प्राथमिक चौकशी आणि विभागीय चौकशी शासनाने जो 12 मार्च 2025ला निर्णय काढला त्याच्यामध्ये ज्या सूचना दिल्या आहेत त्या सूचनाप्रमाणे चौकशी झालेली नाही. आता प्राथमिक चौकशीचा यात संबंध नाही, पण विभागीय चौकशी तशी झाली नसेल आणि त्याच्याकरता जर आपल्याला त्या नैसर्गिक न्यायाच्या तत्वाचा भंग झाला असेल तर मी आपल्याला सांगेन की आपण अपिलामध्ये हे स्पष्टपणे मांडा. आणि या ठिकाणी जर अपिलाचा असेल तर जो आदेश आहे तर त्या आदेशाविरुद्ध आपल्याला मॅटमध्ये देखील जाता येतं. आपण पेनल्टीचा आदेश माझ्याकडे काही पाठवलेला नाही, त्याचबरोबर मॅटमध्ये पूर्वी गेला होता त्याचा आदेश काही पाठवला नाही. त्या कृपया आदेशाची प्रत मला जरूर पाठवा. पण मी मागं सांगेन 45 दिवसात अपील करायचं आहे, त्या अपिलाची अपील आपण वेळेत करा. जर अपील करायचं असेल तर अपील न करता मॅटमध्ये देखील जाता येऊ शकेल. पण जर तुम्ही अपील केलं तर अपिलामध्ये तिथे अशी विनंती करा की मला प्रत्यक्ष हजर राहून माझं म्हणणं ऐकण्याची संधी द्यावी. तोपर्यंत जर तुम्हाला काही कागद मिळाले तर ते कागद अपिलाच्या वेळेत तिथे दाखल आपल्याला करता येऊ शकतील. पण अपील वेळेत करणं हे अगत्याचं आहे. अधिक काही माझ्याशी चर्चा करायची असेल तर येत्या सोमवारी सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान माझ्याशी फोनवरून संपर्क साधा. चला, प्रश्न क्रमांक 3, यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र जिल्हा परिषद जे नियम आहेत त्या नियमात जो कलम 3 आहे त्या कलमाच्या 3 कलमाचे 3(2) आणि 3(5 विषयी मार्गदर्शन करा. आता यांचं म्हणणं काय, त्याचं मार्गदर्शन मी करतो, पण त्यांनी आणखीन असं म्हटलं की निलंबन झालं होतं, आता शिक्षा देण्याच्या टप्प्यावर प्रकरण आले असताना निलंबनाचा आदेश रद्द होईल का? तर याचं मी पहिल्यांदा आपल्याला उत्तर देतो की आपला निलंबन आदेश गटविकास अधिकाऱ्यांनी 22 फेब्रुवारी 2021मध्ये काढला होता. त्याच्यावर आपण अपील केलं होतं, अपील ते फेटाळलं गेलं. आणि आपल्या तुमचं असं म्हणणं आहे की निलंबन काळामध्ये आपल्याला गैरसोयीच्या ठिकाणी पदस्थापना दिलेली वगैरे होती. आता मात्र तोपर्यंत विभागीय चौकशी पूर्ण झालेली आहे आणि आपल्या विरुद्धचे दोन दोषारोप अंशतः सिद्ध झालेले आहेत. आता दोषारोप अंशतः जे सिद्ध झाले आहेत त्याच्यावर काय शिक्षा द्यायची हे मुख्य कार्यकारी अधिकारी ठरवतील आणि त्याप्रमाणे आपल्याला शिक्षा दिली जाईल. आणि शिक्षा देतानाच आपला जो निलंबन आदेश असेल तो रद्द करून आपल्याला योग्य ठिकाणी पदस्थापना दिली जाईल.
आता ती जे सर्वसाधारणपणे पदस्थापना जिथून कर्मचारी निलंबित झाला त्याची पुनर्स्थापना झाली की तिथेच त्याला पदस्थापना दिली जाते. पण आता 2021 ते 2004 वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्यामध्ये कदाचित आपल्याला 3 वर्षामुळे आपण बदलीची जर वगैरे वेळ असेल तर यासंबंधी ग्रामविकास विभागाच्या सूचना घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी योग्य त्या ठिकाणी पदस्थापना देतील आणि मग निलंबन जो केलेला आहे ते निलंबन, तो निलंबन काळ कसा धरावा याचा स्वतंत्रपणे ते आदेश काढतील. आणि पण आपल्याला जर पदस्थापना जे ज्या ठिकाणी पाहिजे तशी पदस्थापना करण्यासंदर्भात आपण जरूर विनंती करा. शिक्षा झाल्यानंतर माझी जेव्हा पुनर्स्थापना होईल तर या ठिकाणी करावी अशी आपल्याला विनंती करता येऊ शकेल. आता आपण जे म्हटलं आहे सस्पेन्शन 3, जो जिल्हा परिषदेचे जे नियम आहेत ते नियम 3 आणि 3चा 2 आणि 3(5) तुम्ही म्हटलं आहे की यासंबंधी स्पष्टीकरण द्या. तर याच्यामध्ये काय नंबर 3(2) मध्ये असं म्हटलेलं आहे की जेव्हा एखादा जिल्हा परिषदेचा कर्मचारी कुठल्या पोलीस कस्टडीमध्ये असेल आणि त्याला जर तिथे 48 तासापेक्षा जास्त जर झाले तर साहजिकच त्याला मानीव निलंबन म्हणजे ज्या तारखेला त्याचं तुरुंगामध्ये त्याला ठेवलं, कस्टडीमध्ये ठेवलं, त्या तारखेपासून त्याचं निलंबन होईल. सर्वसाधारणपणे आपण पाहिलं की निलंबन केव्हा केलं जातं, ज्या तारखेला आदेश निर्गमित केला जातो त्यावेळेस. परंतु डीम निलंबन जे आता आपण पाहिलं कलम 3चा 2, त्याच्यामध्ये मात्र ज्या तारखेला तुमची पोलीस कस्टडीमध्ये झाला, कारण तुम्हाला 48 तासाच्या वर आपण तुरुंगात राहिलात तर याच्या संबंधीचा जो आदेश असेल तर ज्या दिवशी तारीख तुम्ही डिटेन्शन झालं, म्हणजे निलंबनाचा आदेश 4 दिवसांनी जरी निघाला तरी ज्या दिवशी तुम्ही डिटेन झालात त्या तारखेपासून आपण मानव निलंबन झाला असा आदेश समजला जातो. आता नियम 3(5) काय म्हटलेलं आहे, एखादा कुठलाही निलंबनाचा आदेश जर काढला किंवा मानव निलंबनाचा आदेश जर काढला तर तो कोणाला काढता येतो, ज्या अथॉरिटीनी आदेश काढला त्यांना किंवा त्याच्या वर्षा revoke by the authority which made, ज्यांनी हा मानव निलंबनाचा आदेश काढला किंवा निलंबनाचा आदेश काढला त्यांनाच तो रिव्होक करता येईल किंवा त्याच्या वरचे जे अधिकारी आहेत त्यांना तो निलंबनाचा आदेश रिव्होक करता येईल, असं 3(5) तरतूद केलेली आहे. मला खात्री आहे की मी हे जे स्पष्टीकरण दिलं या स्पष्टीकरणाच्यावरून आपल्याला निश्चितच आपलं समाधान होईल. या संदर्भामध्ये जे महाराष्ट्र जिल्हा परिषद नियम जे केले ते 1964 त्याची मी स्वतंत्र चर्चा व्हिडिओ 55मध्ये केली आहे, तो आपण व्हिडिओ 55 पहा. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे जे नियम आहेत ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला प्रश्न क्रमांक 4, मेडिकल बिलाची इन्क्वायरी म्हणजे काय? जेव्हा काय एखादा कर्मचारी वैद्यकीय सेवा म्हणजे औषधं वगैरे घेत असतो आणि त्याची रिइम्बर्समेंट मागण्याकरता विभागाकडे देतो. आता त्या कार्यालय प्रमुखांची किंवा कार्यालयाची खात्री करणं आवश्यक आहे की ती दिलेली बिलं जेन्युइन आहेत का. अनेक वेळा काही ठिकाणी मात्र असे कर्मचारी आहेत ज्या कर्मचाऱ्यांनी काय केलं, खोटी बिलं मेडिकल दुकानातून घेतली आणि ती खोटी बिलं देऊन मेडिकल रिइम्बर्समेंट मागवली आणि मग कदाचित याच्यावर शिक्का वगैरे घेताना काही ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या देखील शिक्का घेतल्या, अशी काही प्रकरणं झालेली आहेत. आता अशी प्रकरणं होऊ नये, कारण अशी प्रकरणं झाली तर साहजिकच शासनाला फसवलं जातं आणि ते कर्मचाऱ्याची गैरवर्तणूक ठेवलं आणि त्यामुळे ती मेडिकल बिल जेन्युइन आहेत किंवा काय याचा शहानिशा कार्यालय प्रमुखांना करता येऊ शकतो आणि तशा प्रकारची इन्क्वायरी म्हणजेच मेडिकल बिलाची इन्क्वायरी असं म्हटलं पाहिजे. चला, प्रश्न क्रमांक 5. हे जिल्हा परिषदेमध्ये कनिष्ठ लेखा अधिकारी होते, त्यांची पदोन्नती झाली सहाय्यक लेखा अधिकारी म्हणून. आता सहाय्यक लेखा अधिकारी म्हणून केलं, परंतु त्यांना रिलीव्ह केलं मात्र उशिरा केलं, म्हणजे जून 2025ला त्यांना रिलीव्ह केलं आणि तिकडे ते 1/7/2029 2024ला त्या ठिकाणी जॉईन झाले. आणि त्याचबरोबर थोडक्यात काय, जे ते कनिष्ठ लेखा अधिकारी या पदावर काम करत होते त्या पदावर एक दुसरे कर्मचाऱ्यांची नेमणूक त्या ठिकाणी झाली होती. म्हणजेच एके ठिकाणी एका पदावर दोन कर्मचारी आता काम करत आहेत. अर्थात एका पदाचं वेतन एकाच कर्मचाऱ्याचं काढता येतं. म्हणजेच ह्या प्रश्नकर्त्यांना या ठिकाणी रिलीव्ह मात्र उशिरा केलेलं होतं आणि हे उशिरा केलं होतं 28 जानेवारी 2024ला रिलीव्ह केलं, म्हणजे 15/3/2024ला झालं, पदोन्नती झाली, पण रिलीव्ह यांना उशिरा केलं, म्हणजे त्याच पदावर ते काम करत होते. आता यासाठी करता या प्रश्नकर्त्यांना 15 मार्च 2024 ते 28 जून 2024 हा काळ कंपल्सरी वेटिंग म्हणून डिसाईड करावा लागेल. आणि हा करण्याकरता संबंधित अधिकाऱ्यांनी म्हणजे तुमचे जे अधिकारी जे आहेत, अपॉइंटिंग अथॉरिटी असतील, कॅफो असतील, त्यांनी काढावं लागेल. आता या संदर्भामध्ये असं कंपल्सरी वेटिंग करण्याच्या आदेशामध्ये वित्त विभागाने याचं प्रत्यायोजन केलेलं आहे, त्याचा एक GR काढला आहे 2 जून 2003ला. आणि हा 2000 जूनचा जो हे आहे तो त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की महाराष्ट्र नागरी सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम 1981च्या नियम 9-14 प्रमाणे परिशिष्ट 1मध्ये तरतूद केलेली आहे की याच्याप्रमाणे हे अधिकाऱ्यांचं प्रत्यायोजन केलेलं आहे. आणि त्यामुळे तुमच्याकडचे जे कॅफे आहेत त्यांना आपला जो काळ आहे हा काळ कर्तव्य काळ म्हणून धरावा लागेल आणि आपल्याला त्या पदाचं वेतन आपल्याला द्यावं लागेल. <clears throat> चला, प्रश्न क्रमांक 6.
पुन्हा एकदा सांगतो, या प्रश्नकर्त्यांचा हा जो 2/6/2003चा जो शासन निर्णय तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला, प्रश्न क्रमांक 6. या प्रश्नकर्त्याने एक मुंबई उच्च न्यायालयाने एक निर्णय दिला होता की ॲडव्हान्स इन्क्रिमेंट जी दिलेली होती त्या ॲडव्हान्स इन्क्रिमेंट दिल्यानंतर गव्हर्नमेंटने ती योजना बंद केल्यानंतर त्याची रिकव्हरी करावी असा आदेश काढला गेला होता. आता असा आदेशाला चॅलेंज मुंबई उच्च न्यायालयात केलं गेलं होतं आणि मग मुंबई उच्च न्यायालयाने दिलं की ती वधाची आगाऊ वेतनवाढी पोटी दिलेली रक्कम वसूल करता येणार नाही असा उच्च न्यायालयाने आदेश काढला आणि त्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं होतं आणि सर्वोच्च न्यायालयाने तो उच्च न्यायालयाचं जे स्पेशल लीव्ह पिटिशन केला होता तो डिसमिस केला. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की याच्यावर एका काहीतरी व्हिडिओ करा. तर या प्रश्नकर्त्यांना मी एवढंच सांगेन की शासनाने या संबंधामध्ये 15 डिसेंबर 2022ला पूर्वीच शासन निर्णय काढलेला आहे किंवा अशा म्हणजेच या किंबहुना तो निर्णयामध्ये असंही स्पष्ट म्हटलं आहे की अशी जर वसुली केलेली असेल ती वसुली रोख रक्कम त्या संबंधित कर्मचाऱ्याला परत करावी अशा पद्धतीचा 15 डिसेंबर 2022मध्ये आदेश काढला आहे की 2006, 2007 आणि 2008मध्ये ज्या आगाऊ वेतनवाढीच्या रकमा दिल्या होत्या त्या परत कराव्या, ज्या शासनाने वसुली केली असेल ती रक्कम परत करावी अशा संबंधी शासन निर्णय केलेला आहे. आणि यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ क्रमांक 379 पूर्वीच केलेला आहे आणि त्यामध्ये हा शासन निर्णय देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिलेली आहे. त्यामुळे या प्रश्नकर्त्यांनी सुचवलं होतं की याच्यावर व्हिडिओ करा, तसा व्हिडिओ आता करण्याची आवश्यकता नाही. व्हिडिओ क्रमांक 379 पहा. प्रश्न क्रमांक 7, यांचं म्हणणं आहे जिल्हा परिषद अंतर्गत कर्मचाऱ्यास बडतर्फ केल्यास दाद कोणाकडे मागावी? जसं मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे जिल्हा परिषदेचे नियम आहेत त्या नियम 13E प्रमाणे जिल्हा परिषद कर्मचाऱ्याला जर बडतर्फ केलं तर त्याला दाद मागायची असेल तर त्याला मुख्य कार्यालयाने बडतर्फ केलं आहे तर त्याच्या विरुद्ध अपील जे आहे ते विभागीय आयुक्ता कार्यालयात जे ॲडिशनल कमिशनर असतात त्यांच्याकडे अपिलाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे आपण तिथे अपील करा. अर्थात तिथे अपील करण्याच्या आधी आपल्याला उच्च न्यायालयात देखील दाद मागता येऊ शकेल. जसं सुरुवातीला मागाच्या एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की जिल्हा परिषदेचे जे नियम आहेत ते नियम गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. त्या लिंकद्वारे आपण हे जिल्हा परिषदेचे नियम आहेत ते डाउनलोड करून घ्या आणि मग अपील कोणाकडे करावं हे आपल्याला याचा बोध होईल आणि त्याचा आपल्याला निश्चितच त्या नियमाचा उपयोग होऊ शकेल. प्रश्न क्रमांक 8, चौकशी अधिकारी यांनी नियमाने काम केले नाही तर दाद कोणाकडे मागावी?
चौकशी अधिकाऱ्यांनी आपल्याला चौकशी करताना नैसर्गिक न्यायाच्या तत्वाचा भंग केला किंवा आपल्याला योग्य ती संधी दिली नाही तर त्या चौकशी अधिकाऱ्याच्या अहवालाच्या निष्कर्षाच्या आधारे आपल्याला शिक्षा दिली असेल ती शिक्षा आपण चॅलेंज करा, तो आपला आदेश निश्चित राहील. आता जर चौकशी अधिकाऱ्याने जर काम केलं नसेल तर यासंबंधी आपण त्यांची तक्रार आहे ती शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांकडे निश्चित करू शकता. आणि मग अशा चौकशी अधिकारी तो कंत्राटी तत्वावर आहे, त्याला पुन्हा चौकशी द्यायची किंवा काय, किंवा त्यांना चौकशी अधिकारी म्हणून चालू ठेवायचं का, याचा निर्णय शिस्तभंगविषयक अधिकारी निश्चित करू शकतात. आणि याच्याविरुद्ध आणखीन जर आपण जेव्हा जर उद्या एखाद्या न्यायालयामध्ये जेव्हा अपील कराल किंवा अपील शिक्षेच्या आदेशा कराल, त्यामध्ये चौकशी अधिकाऱ्याने कशा नियमाप्रमाणे काम केलं नाही हे नमूद करा आणि याची दाद मागा. काही प्रकरणामध्ये न्यायालयाने देखील चौकशी अधिकारी जर बरोबर काम केलं नसेल तर त्याच्याविरुद्ध क्रिटिसिझम, टीका न्यायालय करतं आणि अपवादात्मक प्रकरणात त्यांच्याविरुद्ध देखील कारवाई केली जाते. चला पुढच्या प्रश्नाकडे या. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांचं निलंबन झालं 2 ऑगस्ट 2024ला निलंबन झालं आणि 18/12/2024ला आता दोषारोपपत्र दिले तर काय करावं? आपलं निलंबन झालं आहे, आपल्याला दोषारोपपत्र दिलं आहे, तर आपल्या विरुद्धच्या दोषारोपपत्र खरं म्हणजे आपल्याला बचाव केला पाहिजे. म्हणजे बचाव करायचा की जे दोषारोप आहेत ते खरे नाहीत, खरे असले तर नॅचरलच त्याच्यावर आपल्याला शिक्षा होईल, पण खरे नसतील असं जर आपलं म्हणणं असेल तर त्याच्यासाठी आपण समर्थपणे चौकशी अधिकाऱ्यासमोर हजर राहून स्वतः आणि जरूर तर बचाव सहाय्यका मार्फत हजर राहून त्या ठिकाणी आपला समर्थपणे बचाव करावा. आता त्याला निलंबन झालं आहे, एकदा निलंबन झालेलं आहे तर सर्वसाधारणपणे चौकशी पूर्ण होईल, कदाचित निलंबन राहील, पण निलंबन खूप जर वेळ झाला तर मात्र त्या ठिकाणी जे नियुक्त ज्यांनी तुम्हाला निलंबन केलेलं आहे ते अधिकारी निलंबन मागे घेऊ शकतात, पण तो त्याचा सर्वस्वी अधिकार आणि निर्णय हा संबंधित अधिकाऱ्यांचा आहे. चला प्रश्न क्रमांक 10, अंगणवाडिका सेविका 3 अपत्यामुळे यांची नोकरी धोक्यात आहे असं म्हणतात. आता यांनी नुसता प्रश्न म्हटला आहे, पण याच्यामध्ये केव्हा त्या नोकरी लागल्या, तिसरं अपत्य केव्हा झालं याचा काही उल्लेख नाही. तर जसं मी मागे सांगितलं, सोमवारी मला याच्यासंबंधी फोन करून माहिती सांगितली, मी आपल्याला उत्तर देईन. पण या संदर्भात शासनाचे आदेश स्पष्ट आहे की 28 मार्च 2005ला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन नियम आले, त्याच्या आधी जर नोकरी यायला लागला असाल तर हे नियम लागू नाहीत, त्यामुळे तुमची नोकरी काही आड येणार नाही, त्याला काही अडचण नाही. आणि त्यानंतर नोकरीत लागल्यानंतर जर आपल्याला तिसरं अपत्य झालं असेल तर तरी देखील ते आपल्या काय कारवाई करावी यासंबंधीचं शासनाचं धोरण नाही, असं स्पष्ट पत्र शासनाने एका कर्मचाऱ्याला दिलं आहे. ते जे पत्र आहे ते देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. ते पत्र पहा, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. चला प्रश्न, हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, यांचं प्रमोशन झालं आहे हवालदार म्हणून, पण हवालदार प्रमोशन झालेलं आहे, पण हे नक्षल बंदोबस्त भागावर बाहेर आणि पदोन्नती स्वीकारल्याचे बंधपत्र भरून दिलं आहे. पगार कोणत्या तारखेपासून मिळेल? नेहमी एखादं जे पदोन्नतीचं पद ज्या दिवशी आपण कार्यभार केला त्यापासून आपल्याला वेतन मिळतं. खरोखर आपल्याला तुम्ही नक्षल बंद तर आपल्याला पदोन्नतीच्या पदावर रुजू होण्याकरता काही वेळ द्यायला लागतो आणि त्यामुळे ते आपल्याला एक महिन्याचा दिला असेल किंवा त्यामध्ये आपण पदोन्नती पदा हजर होणं आवश्यक आहे, कारण काम सुरू पदोन्नतीचं पद स्वीकारल्याशिवाय त्या त्या वेतन आपल्याला मिळणार नाही. आणि त्यामुळे आपण आपल्या पोलीस खात्याला विनंती करू की आपल्याला पदोन्नतीचं पद करून पुन्हा नक्षलग्रस्तावर पाठवायला काही हरकत नाही, पण ज्या तारखेला पदोन्नतीचं पद स्वीकारलं जाईल तेव्हापासूनच नवीन पदोन्नतीच्या पदाचा कार्यभार. चला शेवटच्या प्रश्नावर, कर्मचाऱ्याचा लैंगिक छळवा झाला तर याच्यासाठी सेक्शुअल हॅरॅसमेंट ॲक्ट म्हणजे प्रिव्हेन्शनचा ॲक्ट आहे, Prevention of Sexual Harassment Act म्हणतात ज्याला. तर त्या ॲक्टखाली जो विक्टीम असेल, जी महिला कर्मचारी लैंगिक छळवाला बळी पडली असेल, तिला एक विशेष रजा देण्याची तरतूद आहे 90 दिवसाची. पण कशात आहे? केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या करता आहे, पण अशा तऱ्हेची तरतूद अजूनही महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकमध्ये केलेली आढळून येत नाही. पुन्हा मी एकदा खातर जमा करून घेतो, पण मी काही अधिकाऱ्यांकडे चौकशी केली, तशी अद्यापही नियमामध्ये तरतूद नाही. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये नियम 13मध्ये 48 नियम आहे, त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. अशीच तरतूद महाराष्ट्र नागरी सेवा रजेच्या नियमामध्ये केली नसेल तर तशी करण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओ क्रमांक 442 पहा, जरूर पहा. व्हिडिओ 442 पाहिल्यानंतर मग हा चॅनल कसा उपयुक्त आहे याची खात्री आपल्याला होईल, तेव्हा आपण जरूर पाहावा. आता येथेच थांबतो, पुन्हा आपण भेटू पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.